नमस्कार मित्रांनो, आमच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मुरूमखेडा या गावी सुमारे 150 क्विंटलचा भंडारा होतो. एक दिवसीय यात्रेमध्ये प्रचंड मोठा भंडारा होणारा महाराष्ट्रातील हे एकमेव असं गाव असावं की ज्या गावामध्ये एका दिवशी 10-20 क्विंटल नव्हे तर तब्बल 150 क्विंटल गहू, त्याचबरोबर संध्याकाळी जर चपात्या कमी पडल्या तर सुमारे 2-3 क्विंटल तांदूळ आणि 20 क्विंटलपेक्षा अधिक हरभऱ्याची डाळ, क्षमा क्षमा तुरीची डाळ आणि मिरकूट म्हणजे मिरची आणि लिंबू या दोन्हीला एकत्र केल्यावर त्याला मिरकूट म्हणतात. असा खूप मोठा भंडारा आमच्या गावाशेजारील मुरुमखेडा येथे होतो. तर मित्रांनो, तुम्ही त्या भंडाऱ्याला कधी आलेले आहेत का? आले असाल तर कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या सह्याद्री भटकंती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
खराब झाले मग ड्युटी.